हॅलो, कसे आहात? ठीक असेल ना? आत्ता वाजले संध्याकाळच्या 7. मी मार्केटवरून आत्ताच आलेले आहे आणि मी मार्केटला गेलेल्याचा मिनी ब्लॉग बनवलाच आहे, तो मी उद्या अपलोड करेनच. आणि आत्ता माझ्या आजच्या रेसिपीमध्ये मी सोडे बनवणार आहे, सुके सोडे बनवणार आहे. तर मी त्याच्यासाठी लागणारा कांदा चिरून घेतला आणि आता मी कांदा भाजून घेतला आहे अगोदर आणि त्यामध्ये सोडे टाकलेले आहेत. आणि बघा, मी सोडे बनवत बनवत चहा पण पित आहे. खूप थंडी असल्यामुळे चहा पण पित आहे. मी स्वेटरच घालून जेवण मी आता सोड्याचं कालवण बनवून घेतलेलं आहे आणि आता मी चपात्याचं पीठ मळून घेते. आणि मला तर चपात्या बनवायच्या आहेत, पण मी कालवण झाल्यानंतर गरम गरम जेवायच्या टायमिंगला चपात्या बनवून गरम गरम चपात्या बनवून घेणार. गरम गरम चपात्या. आता इथे थंडी खूप असल्यामुळे मी तर जेवण तर आता 2 दिवसापासून आल्यापासून गरमच जेवण बनवते. आणि आम्ही आत्ताच मार्केटवरून आलो. मार्केटला तर खूपच गर्दी होती. मी भाजीपाला घेऊन आले मार्केटवरून. भाजीपाला पण खूपच महाग इथे आहे. हे बघा, मी मार्केटवरून वाटाणा आणला तर वाटाणा तर खूपच महाग, 30 रुपये पाव. पापडी शेंग तर 25 रुपये पाव. मला खूप आवडते म्हणून मी घेऊन आले. आणि खूप दिवसापासून ठरवलं होतं गाजरचा हलवा बनवायचा, म्हणून मी गाजर घेऊन आले. गाजर घेऊन आले पण मला दूधच भेटलं नाही, त्यासाठी आज कॅन्सल केलेला आहे हलवा बनवायचा. मी आता हलवा उद्या बनवणार आहे. ही धनिया 20 रुपयाची मी एवढी कोथिंबीर घेऊन आले. टॅमॅटो तर भरपूरच महाग आहे, 30 रुपयाची तर अर्धा किलो टॅमॅटो घेऊन आले. आणि शेपूची भाजी हीच तेवढी स्वस्त मला भेटली, 10 रुपयाला पेंडी भेटली. लसूण घेतला तर लसूण 40 रुपये पाव, 80 रुपये अर्धा किलो, 80 रुपयाचा अर्धा किलो मी लसूण घेतला. आणि मी मग एवढीच घेऊन आले. आणि माझ्या मुलासाठी पॉपकॉर्न घेऊन आले 10 रुपये. मला तर गाजरचा हलवा खूप आवडतो, पण मला काय बनवताच आज आला नाही. मी त्याच्यासाठी लागणारं साहित्य घेऊन आले पण मला दूधच भेटलं नाही. त्यासाठी लागणारा खवा वगैरे घेऊन आले पण मला काही बनवता आला नाही. मी आता उद्या बनवणार आहे. मी तुम्हाला नक्की उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि मी आता सोड्याच्या कालवणामध्ये थोडंसं तिळकूट टाकून घेतलं, शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. त्यानंतर मला आता चपात्या बनवणार आहेत. आणि आम्ही मार्केटला गेलो, त्यानंतर मी सॉक्स घेतलेत. तीन जोडी तर सॉक्स तर खूपच महाग झालेले आहेत. 3 जोडी मला 100 रुपयाला भेटले. एवढे 3 जोडीत मला 100 रुपयाला सॉक्स हे भेटलेले आहेत. हे बघा, मी आत्ता कालवणामध्ये तिळकूट टाकून घेतलेलं आहे थोडंसं आणि त्याच्यावर मी आता कोथिंबीर पण टाकणार आहे. मला अजून शेंगदाण्याचं कूट लागणार आहे, पण माझ्याकडे आत्ता थोडंसं होतं, मी तेच टाकून घेतलं. त्यासाठी मला आता शेंगा फोडावे लागणार आहेत. त्यानंतर मी शेंगदाण्याचं कूट करून त्यामध्ये टाकणार आहे अजून.
मी कोथिंबीर पण धुवून घेते. गावची कोथिंबीर तर कोणीच धुत नाही, इथे तर सगळं केमिकलमध्ये तयार झालेलं असते, त्याच्यामुळे मी सगळं भाजीपाला धुवूनच शक्यतो घेते. मला तर सोडे खूपच आवडतात. आम्ही एक वेळ ओले सोडे घ्यायला गेलो तर 12 पीस 300 रुपये आले होते. त्याच्यासाठी ह्या वेळेला आम्ही शहाणे झालो आणि गावावरून सगळे घेऊन आलो. खारा मासा आणि हे सोडे, सुका सोडा आणि बोंबील, हे असं भरपूर काय आम्ही गावावरूनच घेऊन आलो. आम्हाला हे मांस भरपूर आवडते. मी आता चपात्याचं पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता मी चपात्या बनवणार आहे. मला चपात्या तर उभं राहून जमतच नाहीत. मी आमच्या घरीसुद्धा मी गॅस खाली घेऊन चपात्या खालीच बनवते. आणि आता इथे किचन छोटं असल्यामुळे खूप अडचण होते आणि गॅस कनेक्शन आतून असल्यामुळे गॅस काय खाली घेता येत नाही आणि त्याच्यामुळे मला उभं राहून करायला लागतं. उभं राहून करायचं म्हणलं तर आणि ते किचन छोटा पण आहे ना, त्यामुळे खूप अडचण होते चपात्या बनवताना. इथे गॅसचे कनेक्शन कंपनीतर्फे, कंपनी थ्रू आहे आणि इथे काही बाटला संपला, याचे काही संपला, गॅस संपला, आता गॅस जोडायला लागेल असं काही प्रॉब्लेम होतच नाही. आणि एक म्हणजे गॅस लिकेज होणे हा तर काही भानगडच नाही, ही तर काही भानगडच नाही. आणि त्याच्यामुळे ही तर एक भारीच गोष्ट आहे. हे बघा, आता मी चपात्या बनवत आहे. माझा तवा गरम झालेला नाही. तवा गरम झाला की मी चपाती भाजण्यासाठी टाकलेली आहे. आणि तो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मला तुमच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे.